गुड मॉर्निंग सगळ्यांना. या ठिकाणी श्लोकची सुरू आहे तयारी करणं. तर स्वतःच्या हाताने त्याला म्हटलं तयारी करून बघत जा, स्वतःच्या हाताने आपापले कपडे देखील घालून बघायचे. तर लहानपणापासूनच जर आपण अशा गोष्टींची सवय लावली आणि वळण लावलं तर मुलांना या गोष्टींची सवय होत चालते. थोडा कंटाळा करतो, परंतु छोट्या छोट्या कपड्यांच्या घड्या घालणे, त्यानंतर भांडे आणून देणे, स्वतःचे कपडे स्वतः घालणे, तयारी करणे, अशा गोष्टी मुलांना शिकवल्या म्हणजे मुलांना देखील त्या आपापले स्वतःचे कामं करण्याची सवय लागते आणि त्यांना आवड देखील निर्माण होते. आणि मुलं असो वा मुली असो, परंतु असा भेदभाव न करता आपण मुलांना देखील कामं शिकवले पाहिजे. तर श्लोक तर त्याची तयारी करतो आहे आणि तेवढाच आपला जर मुलांच्या बाबतीत काही वेळ वाचला तर प्रत्येक लेडीज ही घरातलं सारं काही आवरायचं बघत असते. तर या ठिकाणी मला शेंगदाण्याचे लाडू करायचे होते, तर ती रेसिपी मी तुमच्यासोबत थोडीशी शेअर करणार आहे शॉर्टकट. तर या ठिकाणी शेंगदाणे जे आहेत ते अधरकच्चे असे भाजून घेतलेले आहे. पूर्ण शेंगदाणे असे भाजू द्यायचे नाही, अधरकच्चेच भाजून घ्यायचे आहे. आणि शेंगदाणे भाजून झाल्यानंतर पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. थंड झाल्यानंतर या ठिकाणी त्या पूर्ण त्याची साल जी होती तर ती काढून घेतलेली आहे. आणि गूळ जो आहे तर तो अशा प्रकारे बघा बारीक किसून घेतलेला आहे. आणि तो गूळ आपण बारीक खिसून घेतला म्हणजे त्याच्यामध्ये एखादा दगड वगैरे काही असेल तर ते आपल्याला लगेच कळते आणि म्हणजे लाडूमध्ये आपल्या कचकच लागत नाही. तर या ठिकाणी गूळ आणि शेंगदाणे मग असं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ आणि शेंगदाणे खाल्ल्याने आपल्याला रक्तवाढीस देखील मदत होते आणि प्रोटीन भेटते, डोळ्यांची जी कार्यक्षमता आहे तर ती चांगली राहते. आणि या ठिकाणी बघा अशा प्रकारे सर्व जे मिश्रण आहे तर ते असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मिक्स केलेलं जे मिश्रण आहे तर ते असं मिक्सरला काढून घ्यायचं आहे. या ठिकाणी श्लोकची संपूर्ण तयारी झालेली आहे आणि त्याला थोडं खायला दिलेलं आहे. तर बटाटे जे आहे उकडून तर ते बटाटे त्याला या ठिकाणी खाण्यासाठी दिलेला आहे. उकडलेला बटाटा खाल्ल्यानंतर देखील लहान मुलांची तब्येत जी आहे तर ती चांगल्या प्रकारे फुलते. म्हणजे आपण थोडं तब्येत वगैरे एखादा मुलगा जर असा बारीक असेल किंवा त्याची हळकुंडी जर बारीक असेल तर तब्येत फुलण्यास मदत होते. त्यासाठी उकडलेला बटाटा देखील द्यायचा, हे तुम्हाला छोटीशी पण एक टिप्स मिळू शकते. त्यानंतर बघा शेंगदाणे आणि गूळ जो आपण मिक्स केलेला होता तर तो बारीक असा मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. जास्त बारीक पण नाही करायचं आणि जास्त जाड पण नाही करायचं. तुम्हाला दाखवते मी या ठिकाणी, बघू शकता. तर अशा प्रकारे या ठिकाणी बारीक करून घेतलेलं आहे आणि ते मिक्सचर जे आहे तर ते सर्व एका कढईमध्ये काढलं आणि संपूर्ण मी बारीक केलेलं नाही आहे अजिबात, तर थोडंसं बारीक केलं आणि थोडंसंच कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघू शकतात अशा प्रकारे केलेलं आहे.
पळा, पावसाला पळा.
तर या ठिकाणी संपूर्ण मिश्रण जे आहे तर ते असं काढून घेतलेलं आहे. बरेच जण काय करतात, संपूर्ण मिश्रण बारीक करून घेतात आणि मग नंतर त्याचे लाडू वळवतात, परंतु ते संपूर्ण थंड होऊन जातं. गूळ जो आहे तर तो चिकट असतो आणि शेंगदाणे गरम गरमच असे भाजलेले असतात. तर ते भाजलेले शेंगदाणे आणि त्याच्यामध्ये जो चिकट गूळ आहे तर त्यांचं मग एकजीव त्या निर्माण होतो, एकजीव होतो आणि त्यानंतर मग त्याचे व्यवस्थित लाडू जे आहे तर त्याचे वळले जात असतात. तर बघू शकता या ठिकाणी लगेच लाडू वळले जात आहे. मी त्याच्यामध्ये तेल तूप कशाचाच वापर केला नाही, फक्त गूळ आणि शेंगदाणे या दोनच गोष्टींपासून हे लाडू जे आहे ते बनवले आहे. तर एक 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 भांडामध्ये एक एकदाच असं गूळ आणि शेंगदाणे घेऊन मी ते बारीक करून घेणार आहे आणि त्याचे 5 5 6 6 5 5 6 6 असे लाडू जे आहेत ते बांधणार आहे. म्हणजे कसं आहे की ते करून ठेवायचं, नंतर ते थंड होऊन जातं, त्यात तूप टाकायचं ते जमत नाही. तर बघू शकता किती सुंदर आणि पटापट लाडू जे आहेत तर ते वळले जात आहेत. तर परत बघा हे आता मिश्रण उरलेलं आहे, तर ते लाडू बांधून झाले या मिश्रणाचे की परत असंच मिक्सरमध्ये मी ते मिश्रण घेणार आणि परत असे त्याचे लाडू बांधणार. तर बघू शकतात असे लाडू जे आहेत तर ते तयार झालेले आहे संपूर्ण. खाण्यासाठी देखील रुचकर लागतात आणि गूळ शेंगदाणे खाण्याचे सर्वांनाच फायदे जे आहे ते माहीत आहे आणि कडक पण नाही, जास्त नरम पण नाही. तर बघू शकतात लगेच असा प्रेस केल्यानंतर लाडू बघा लगेच तुटत आहे. तर या ठिकाणी जे आहे तर लाडू आपले जे तयार झालेले आहेत. तर ब्लॉग कसा वाटला, रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा.